अंजनगाव सुर्जी तालुक्यातील प्रमुख जिल्हा मार्ग 11 व प्रमुख जिल्हा मार्ग 12 या महत्त्वाच्या ग्रामीण रस्त्यांच्या दुरावस्थेकडे शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ गावणगाव ग्रामपंचायतचे सरपंच सुनील थोरात 26 जानेवारीपासून गावणगाव चौफुली येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. ही घोषणा श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. सरपंच थोरात यांनी सांगितलंय की या रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट असून गेल्या 5 वर्षांपासून ग्रामस्थांकडून सातत्याने तक्रारी येत आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी, आमदार, खासदार तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा निवेदने व पत्रव्यवहार करण्यात आले आहेत. मात्र अद्यापही शासनाने ठोस निर्णय घेतलेला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने सुमारे 40 लाख रुपयांची तात्पुरती डागडुजी केली असली तरीही मलमपट्टी असल्याचा आरोप त्यांनी केलाय. अर्धवट व अपूर्ण कामामुळे अंतर्गत वाहतूक मार्गांची परिस्थिती अधिकच गंभीर झाल्याचंही त्यांनी नमूद केलंय. ग्रामीण भागात विकास झाल्याचं शासन दावे करते, मात्र रस्त्यांची दयनीय अवस्था पाहता हे दावे खोटे ठरतायत. जर खरोखर विकास झाला असता तर सरपंचाला आमरण उपोषण करावे लागले नसते, अशी तीव्र टीका थोरात यांनी केली आहे. या उपोषणाला माजी उपसभापती महेश खारोळे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत रहाटे, बाळासाहेब हरणे यांच्यासह अनेक ग्रामस्थांचा पाठिंबा असल्याचंही जाहीर करण्यात आलंय. रस्त्यांची प्रत्यक्ष दुरवस्था लोकांसमोर यावी म्हणून उपोषण गावणगाव चौफुली येथेच केलं जाणार आहे. जोपर्यंत या रस्त्यांच्या कायमस्वरूपी दुरुस्तीचे काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतलं जाणार नाही, असा इशाराही सरपंच सुनील थोरात यांनी दिलाय.